नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हेमंत शेठ फुलरे द्वारली यांचा हरण्या 722 मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदान चांगलंच गाजवलं शिरसवडीच्या रायफलने आणि हरण्याने. मित्रांनो, गुरसाले मैदानानंतर हाच पायरा झाला होता आणि मित्रांनो, गुरसाले मैदानात जो स्पीड लागला होता त्याच्यावरूनच मित्रांनो मालकाने निर्णय घेतला असेल की हीच जोडी आपण पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळवावी आणि मित्रांनो हीच जोडी आपल्याला पळताना दिसली. खरंच पुन्हा एकदा मित्रांनो टॉप फॉर्ममध्ये आला आहे हरण्या. आणि मित्रांनो, हरण्या टॉपमध्येच होता पण कुठेतरी पायऱ्या वाचून वंचित होता. तर पुढचं नियोजन मित्रांनो कसं आहे हरण्याचं, चला तर बघूया. तर मित्रांनो, आपला पेडगाव हिंदकेसरी हरण्या आता डायरेक्ट 11 जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस येथे आपल्याला डायरेक्ट आपल्याला हरण्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो 16 जुलैला भव्य दिव्य हिंदकेसरी देशमुख पट्टा हिंदकेसरी मैदान, दोन्हीसुद्धा मित्रांनो हिंदकेसरी मैदान आहेत. आणि या दोन्ही मैदानामध्ये 11 तारखेला आणि 16 तारखेला, 16 तारखेला आहे जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदान, तर 11 तारखेला आहे हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस मैदान. या दोन्ही मैदानामध्ये आपला हरण्या पळताना दिसेल. धन्यवाद.